सर्वांना नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अलंकारिक शब्द आणि त्या शब्दांचे अर्थ पाहणार आहोत. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त असणारे असे आपण आज 80 अलंकारिक शब्द पाहणार आहोत. चला तर मग आपण अलंकारिक शब्दांना सुरुवात करूया. अरण्य पंडित. अरण्य पंडित म्हणजेच मूर्ख मनुष्य. त्यानंतर आहे अकलेचा कांदा म्हणजे मूर्ख. उंबराचे फूल दुर्मिळ वस्तू. कर्णाचा अवतार उदार माणूस. काडी पैलवान हडकुळा माणूस. कुंभकर्ण झोपाळू माणूस. खडाजंगी मोठे भांडण. गंगा यमुना अश्रू. खडाष्टक खटकेबाज भांडण. खुशाल चेंडू चैनीखोर माणूस. गर्भ श्रीमंत जन्मापासून श्रीमंत. गंडांतर भीतीदायक संकट. गुरुकिल्ली मर्म रहस्य. गुळाचा गणपती मंदबुद्धीचा. घोरपड चिकाटी धरणारा. 14वे रत्न मार. 36चा आकडा शत्रुत्व. जमदाग्नीचा अवतार रागीट. नवकोठ नारायण खूप श्रीमंत. पाताळयंत्री कारस्थान करणारा. पांढरा परीस लबाड माणूस. पिकले पान म्हातारा मनुष्य. बृहस्पती बुद्धिमान मनुष्य. देव माणूस चांगला सज्जन माणूस. धोपट मार्ग सरळ अचूक मार्ग. नंदीबैल होला हो म्हणणारा. पर्वणी अतिशय दुर्मिळ योग. टोळभैरव नासाडी करणारे लोक. अक्षरक्षत्रू निरक्षर अडाणी मनुष्य. कूपमंडूक संकुचित वृत्तीचा मनुष्य. कोल्हेकुई शूद्र लोकांची बडबड. बिनभाड्याचे घर तुरुंग. वाटाण्याच्या अक्षता नकार. घर कोंबडा घराबाहेर न पडणारा. चरपट पंजरी निरर्थक बडबड. दगडावरची रेघ कधीही न बदलणारे. सांभाचा अवतार अत्यंत भोळा मनुष्य. स्मशान वैराग्य तत्कालिक वैराग्य. लंकेची पार्वती अत्यंत गरीब स्त्री. दळूबाई भेकड मनुष्य. सूर्यवंशी उशिरा उठणारा. मेषपात्र बावळट मनुष्य. मृगजळ केवळ आभास. भाकडकथा बाष्कळ गोष्टी. भीष्म प्रतिज्ञा कठीण प्रतिज्ञा. वाहती गंगा आलेली संधी. शकुनी मामा कपटी मनुष्य. मारुतीचे शेपूट लांबत जाणारे काम. शेंदाड शिपाई भित्रा मनुष्य. श्री गणेशा आरंभ करणे. रामबाण औषध अचूक गुणकारी. मायेचा पूत मायाळू माणूस. भगीरथ प्रयत्न अटोकाट प्रयत्न. बोलाचीच कडी केवळ शाब्दिक वचन. बोके संन्यासी ढोंगी मनुष्य.
ताटाखालचे मांजर, दुसऱ्याच्या तंत्राने वागणारा. त्रिशंकू, ना धड इकडे ना धड तिकडे. धोपट मार्ग, सरळ अचूक मार्ग. पांढरा कावळा, निसर्गात नसलेली वस्तू. वामन मूर्ती, ठेंगू बुटका माणूस. सव्यासाची, उलटसुलट काम करणारा. सोन्याचे दिवस, चांगले दिवस. गोगलगाय, गरीब निरुपद्रवी मनुष्य. अष्टपैलू, अनेक चांगले गुण असणारा. अकरावा रुद्र, अतिशय तापट माणूस. अळवावरचे पाणी, फार काळ न टिकणारे. ओनामा, एखाद्या गोष्टीची सुरुवात. उंटावरचा शहाणा, मूर्खपणाचा सल्ला देणारा. कळसूत्री बाहुली, दुसऱ्याच्या तंत्राने चालणारा. कळीचा नारद, भांडण लावून देणारा. खेटराची पूजा, अपशब्दाने खरडपट्टी काढणे.
अकलेचा खंदक, अत्यंत मूर्ख माणूस. गाजरपारखी, कसलीही पारख नसलेला. पोपटपंची, अर्थ न समजता पाठांतर करणे. लंबकर्ण, बेअक्कली. सुळावरची पोळी, जीव धोक्यात घालणारे काम. विजिगीषू, जिंकण्याची दुर्दम्य इच्छा असणारा. शेजारधर्म, शेजाऱ्यांशी चांगले वागण्याची पद्धत. अरण्यरुदन, ज्याचा उपयोग नाही असे कृत्य.